मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी घडामोड उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील. आपण ज्याप्रमाणे एखाद्याला धोका दिला तशाच प्रकारची वेळ आपल्यावर देखील येऊ शकते, हे साधं सोपं गणित राजकीय नेते आताच्या घडीला विसरल्याचं वाटतंय. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे असताना काही नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली होती, काही नेते उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांना सोडून दुसऱ्या पक्षात गेले होते. त्यांची काय अवस्था झाली होती हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं होतं. म्हणजे आपण ज्या प्रकारे एखाद्या नेत्याशी खेळतो तशाच प्रकारे आपल्याशी देखील घडतं, हे महाराष्ट्राचा विविध पक्षांचा राजकीय इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्या तऱ्हेने मित्रांनो महाराष्ट्रामध्ये आमदारांची घरवापसी, आमदार इकडे या पक्षातून त्या पक्षात जाणं, खासदार या पक्षातून त्या पक्षात जाणं, हे सततच चाललेलं जे जगजीवन आहे, राजकीय जीवन आहे, ते आता कुठेतरी थांबायला पाहिजे. परंतु मित्रांनो आता मात्र आपण ज्या प्रकारे एखाद्याशी वागलो तशा प्रकारे दुसरे आमदार जर आपल्याशी वागले तर मात्र ती राजकीय गेम यशस्वी ठरू शकते. मित्रांनो राज्यामध्ये वावरताना आपण एकनाथ शिंदे तसेच त्यांच्या संपूर्ण आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर वयाची 30-30 वर्षे घालवली, मातोश्रीवरती त्यांनी संपूर्ण निष्ठा आपली ठेवली, परंतु एका क्षणामध्ये एका मिनिटामध्ये कोणत्या ना कोणत्या चौकशीमध्ये फेऱ्यामध्ये अडकल्याच्या कारणास्तव आपण संपूर्ण पक्ष सोडून, पक्ष चिन्ह घेऊन, आमदार घेऊन, पक्ष घेऊन सगळं सोडून आपण जाऊ शकता. तर आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत असणारे आमदार फक्त 5-10 वर्षे त्यांच्यासोबत राहून कधीही कोणत्याही क्षणी उद्धव ठाकरेंकडे येणार नाहीत. हे कशावरून? हे राजकीय स्थिती अशा प्रकारे सांगते की जर आपल्यावरती मोठं संकट आलं किंवा आपली जर चौकशी सुरू केली तर आम्ही कोणत्याही पक्षात जाऊ शकतो, हे आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन स्वतः दाखवलंय. म्हणून आगामी काळामध्ये ते उद्धव ठाकरेंकडे येतील, भाजपकडे जातील, कोणत्याही पक्षात जातील, परंतु जर संकट आलं तर आम्ही सत्तेसोबत जाणार, मग तो राजकीय पक्ष कोणताही असो, हे राज्यातील आमदारांनी खासदारांनी ठरवल्याचं आपल्याला दिसतंय. तशाच प्रकारची आमदारांची घरवापसी उद्धव ठाकरेंची सत्ता येण्याच्या पहिलं केंद्रात आता मोठ्या मोठ्या घडामोडी घडतायत. उद्धव ठाकरेंना केंद्रात निमंत्रण दिलं जातंय, उद्धव ठाकरेंना केंद्राच्या सत्तेमध्ये सामील व्हा असं निमंत्रण देखील दिलं जातंय. मग त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले किती आमदार उद्धव ठाकरेंसोबत येतील हा देखील तेवढा मोठा प्रश्न आहे. आणि आमदारांना यावंच लागेल, सत्ता असेल तिकडं जावं लागेल, अन्यथा चौकशीच्या फेऱ्यात अडकावं लागेल. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून आमदार देखील कधी कोणत्याही क्षणी आपली पदयात्रा ठाकरेंच्या दिशेने राबवू शकतात. आणि त्याला एक महत्त्वाचं कारण आहे म्हणजे भाजपा. भाजप त्यासाठी मोठा राजकीय गेम खेळताना दिसत आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती दबाव आणायचा, त्यांच्या आमदारांवरती खूप मोठ्या मोठ्या चौकशा लावायच्या, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे. सध्या जे रोहित पवार जे आरोप करतायत, ज्या पुरावे देत आहेत, हे सगळे पुरावे भाजपने दिले नसतील कशावरून या सगळ्या घडामोडी करतायत? त्या म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप पुढील काळामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप होईल आणि उद्धव ठाकरेंच्या दिशेने आमदारांची खूप मोठ्या प्रमाणात घरवापसी होईल, खासदारांची घरवापसी होईल, याला भाजप जबाबदार राहील ही यात्रा नक्की. मित्रांनो, ती यादी शिवसेनेच्या माध्यमातून पुढील काही दिवसांमध्ये लवकरच बाहेर येईल, जे आमदार ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. मित्रांनो, बघूया पुढील काळात महाराष्ट्रात काय घडतंय. पडद्याच्या पाठीमागे खूप मोठ्या हालचाली करतात, यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.